नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्हाला विवाहासाठी जे काही तीस हजार रुपयाची रक्कम आता मिळणार आहे, तर ते कोणत्या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे, तर त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स इथे लागणार आहे, अर्ज कुठे करायचा आहे, आरोग्यविषयी संदर्भात सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये या योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. जे की तुम्हाला विवाह झाल्याच्या नंतर तीस हजार रुपयाची रक्कम तुम्हाला इथं मिळणार आहे. तर या योजनेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर या योजनेचे जे काही नाव आहे बांधकाम कामगार योजनेच्या माध्यमातून जर तुम्हाला विवाहासाठी पैसे जर लागत असतील तर या योजनेच्या अंतर्गत विवाह झाल्याच्या नंतर तुम्हाला तीस हजार रुपये तर मिळणार आहे. त्यानंतर जर तुम्ही या योजनेची जर नोंदणी केली तर तुम्हाला भांडी, त्याचप्रमाणे तुम्हाला जे काही सायकल आहे, स्कॉलरशिपच्या योजनेचा लाभ, त्याचप्रमाणे जे काही टूल किट आहे ते सुद्धा तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत मिळते. तर यासाठी लवकरात लवकर तुम्ही जर फॉर्म भरलेला नसेल तर फॉर्म भरून घ्या. तर विवाहाच्या जे काही खर्चासाठी तुम्हाला जे आहे तीस हजार रुपयाची तर रक्कम देण्यात येते. त्याचप्रमाणे कामगारांच्या ठिकाणी दुपारी पौष्टिक आहार सुद्धा मिळतो. त्यानंतर यांना कोणकोणत्या योजनेचा लाभ मिळतो, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेचा सुद्धा योजनेचा या योजनेच्या अंतर्गत त्यांना लाभ मिळतो. त्यानंतर वैयक्तिक पुस्तके जे काही वाटप सुद्धा त्यांना करण्यात येते. त्यानंतर अवजारे खरेदीकरिता पाच हजाराची मदत जे की बांधकाम कामगारांना करण्यात येते. त्यानंतर जे की त्यांना संच सुद्धा पुरवले जातात, जे काही सुरक्षा किट आहे ते त्यांना देण्यात येते. त्यानंतर इथं तुम्हाला जे काही शपथ हमीपत्र जे की या जर तुम्हाला तुमचं मॅरेज जर झालेलं असेल, जर तुम्हाला तीस हजार रुपये जर तुम्ही बांधकाम कामगाराची जर नोंदणी केलेली असेल, काम करायचं असाल तर तुम्हाला तीस हजार रुपये इथं मिळणार आहेत. तर जे काही शपथपत्र व हमीपत्र तुम्हाला लागणार आहे त्याची लिंक सुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. विवाह नोंदणी प्रमाणपत्र जे की तुम्हाला ग्रामपंचायतमधून मिळते किंवा तुम्ही ऑनलाईन सुद्धा काढू शकता. तर विवाह नोंदणी प्रमाणपत्र ते कशा प्रकारे काढायचं सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर आता आरोग्यविषयी, तर यामध्ये जर तुम्हाला जर तुमच्या जीवाला जर काही धोका जर झाला तर त्यामध्ये कशा प्रकारे लाभ मिळणार ते सुद्धा पाहणार आहे. त्यानंतर कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार यासाठी ते सुद्धा पाहणार आहे. त्यामध्ये जे आहे नैसर्गिक प्रसूतीसाठी जे काही पंधरा हजार रुपये, शस्त्रक्रिया जे द्वारे जर प्रसूतीसाठी त्यामध्ये वीस हजार रुपयाची रक्कम या योजनेच्या अंतर्गत दिली जाते. गंभीर आजाराचे उपचाराकरिता एक लाख रुपये या योजनेच्या अंतर्गत देण्यात येते. पंच्याहत्तर पेक्षा जास्त जर व्यक्ती अपंग झाल्यास त्या व्यक्तींना दोन लाख रुपये ते देण्यात येते. व्यसनमुक्ती केंद्रावर उपचाराकरिता त्यांना सहा हजार रुपयाची जे काही इथं मदत इथं करण्यात येते. त्यानंतर या योजनेसाठी जर तुम्हाला नोंदणी करायची असेल तर तुम्ही ज्या बांधकाम विभागाच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्ही नोंदणी करू शकता. तर नोंदणी कशा प्रकारे करायची यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे.
तर त्यामध्ये अर्जदाराचा फोटो तुम्हाला इथे लागणार आहे, अर्जदाराचा Aadhaar card, ration card, bank पासबुकची झेरॉक्स, बांधकाम कामगाराची जी काही नोंदणी प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे, जे की तुम्हाला योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर. तर महाराष्ट्र इतर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी महामंडळ जिल्हा कार्यालयात तुम्ही अर्ज दाखल करू शकता किंवा याचं जे काही ऑफिशियल पेज आहे यावरती यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. जर तुम्हाला बांधकाम विभागाबद्दल जर तुम्हाला भांडी मिळवायची असेल, पेटी मिळवायची असेल, सेफ्टी किट मिळवायची असेल, त्यानंतर जर तुमच्या मुलांना स्कॉलरशिप योजनेचा जर लाभ मिळवायचा असेल, त्यामध्ये भरपूर योजना त्यामध्ये आलेल्या आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला तुमच्या मुलाला सायकल, स्कॉलरशिप योजनेचा लाभ, त्यानंतर जे काही अनुदान इथं देण्यात येते जे काही शैक्षणिक कार्यालयामध्ये तुम्ही जे आहे तिथून घेऊ शकता. त्यानंतर जे काही किट्स आहे, पेटी आहे, अशा भरपूर योजनेचा लाभ तुम्ही या योजनेच्या अंतर्गत घेऊ शकता, जे की बांधकाम कामगार योजनेच्या माध्यमातून घेऊ शकता. तर यासाठी जर तुम्ही अर्ज केलेला नसेल तर लवकरात लवकर अर्ज करून घ्या. फॉर्म कशा प्रकारे भरायचा, फॉर्म घरबसल्या सुद्धा भरू शकता. जे की एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आहे ते कुठून घ्यायचं, काय करायचं, सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केले आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर याबद्दल डिटेलमध्ये माहिती आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे. त्यानंतर याचे जो काही जी आर आहे, जी आर सुद्धा आलेले आहे. त्यानंतर यामध्ये जे काही अनुदानाबद्दल, त्यानंतर घर बांधकामासाठी सुद्धा या योजनेच्या अंतर्गत लोन दिलं जाते. जर तुम्हाला लोन पाहिजे असेल तर त्यासाठी अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, त्यानंतर जर तुम्हाला जागा घ्यायची असेल किंवा यामध्ये तुम्हाला भरपूर अनुदान या बांधकाम विभागाच्या माध्यमातून देण्यात येते. यासाठी तुम्हाला फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, अप्रूव्ह झाला की नाही ते कशा प्रकारे चेक करायचं आहे, तुम्ही सुद्धा फॉर्म भरून या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर भरपूर जणांचे कमेंट्स येतात की साईट सध्या बंद आहेत, तर आता जे काही अपडेटनुसार आता साईट सुरू झालेली आहेत. जर तुम्ही फॉर्म भरलेला नसेल व या संदर्भात तुमच्या जिल्ह्यांमध्ये साईट सुरू झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व याचे जे काही योजनेचा लाभ तुम्ही घेतला की नाही व तुम्हाला भांडी संच, पेटी संच जे काही मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी.